पुणे जिल्हा केसरी 2025 असे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आलेले होते. या मैदानामध्ये सेमी पात्र झालेल्या गाड्या, चला तर सगळ्या गाड्या बघूया आपण, कोण कोण गाड्या फायनल साठी पात्र झाल्या. काय सांगाल, आज गाडी फायनल साठी पात्र झाली?
आज आपली गाडी एक नंबरला झाली. गाडी पहिलंच मैदान आहे बैलाच आपल्या.
हा,
बैला एक नंबर पळला आपल्यासाठी, आपल्याला गुलाल झाला बस.
मैदानाबद्दल काय सांगताल,
मैदान पण एक नंबर आहे, फाटी पण अशी एक नंबर आहे की नाव ठेवायची जागाच नाही फाटीला आपल्या.
महाराष्ट्राला काय सांगाल, म्हणजे मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान क्षेत्र हे कसं आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे चला अजून अजून गाड्या ज्या फायनल साठी पात्र झालेल्या आहेत 7च्या 7, चला तर बघूया. या काय सांगाल, गाडी फायनलला पात्र झाली, गाडी फायनलला पात्र झाली, काय सांगाल,
हा, काय नाही, व्यवस्थित झाले सगळं.
मैदानाबद्दल काय सांगाल?
व्यवस्थित मैदान होतं.
बैलांची नावं एकदा महाराष्ट्राला एकदा बैलांची नावं सांगा.
संग्राम नाव आहे, वडवाडी बोर आणि स्वामी आहे.
हा, तर मित्रांनो सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झालेली आहे. चला तर पुढची गाडी बघूया आपण. नटूभाऊ सागडे गराडेकरांची गाडी, मित्रांनो नंदूभाऊ सागडे गराडेकरांची गाडी फायनल साठी पात्र झालेली आहे. काय सांगाल, गाडी आज फायनल साठी पात्र झाली?
सांगू बैल आज बैलांनी इज्जत राखली. गावचं मैदान होतं, गावच्या मैदानात इज्जत राखली, एवढं आम्हाला बाद झालं.
मैदान
बैलाकडून अपेक्षा नव्हती काहीच. बैलांनी पहिल्यांदा आज बैल एकच होता, बाकीचे बैल पळवली नाही, पण आज एकटा पळवला, एकट्याने गाडी ठेवली आज एक नंबर साठी बाद.
खर तर हे गावचं मैदान होतं, मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान चांगलं झालं, मैदान रस्त्यावर झालं, चांगलं झालं.
महाराष्ट्राला एकदा बैलांची नावं.
बजरंग ह्यो कुठं सातारावरून बैल बोलावलेला.
मित्रांनो एक नंबर साठी गाडी पात्र झालेली आहे. अजून दाखवतो गाडी या. 2 नंबर साठी आपला दशम हिंद केसरी बकासुर ही गेली गाडी. गाडी फायनल साठी राहिली, काय सांगाल,
काय दाव आनंद आहे.
मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान काय पारदर्शक मैदान झालं. आयोजकांचे आभार आहे. सूर्याच्या साक्षीने फायनल घेतला आणि गाडी काय चांगली पाहिली तिन्ही.
बैलांची नाव एकदा.
सिया समीर वाळकर आणि आदित्य मोरगाव यांचा शंकर आणि नागोडा डेविलवट यांचा राणा पळाला.
मित्रांनो अतिशय सुंदर प्रकारे एकदम पारदर्शकपणाने मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान काय आयोजकांनी मैदान एकच नंबर केलं. पळायसाठी रान चांगलं होतं. गाडी आज सकाळपासून एकही अपघात झाला नाही किंवा गाडी कुठली फॉल झाली नाही. मैदान अतिशय उत्तम झालं.
धन्यवाद. तर मित्रांनो
शूटिंग करतोय, शूटिंग करतोय.
अशा प्रकारे फायनल साठी सर्व 7च्या 7 गाड्या बघूया आपण.
काय सांगाल, आज गाडी फायनल साठी पात्र झाली?
आनंद झालाय, भरपूर दिवसांनी गुलाल भेटलाय.
मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान पण व्यवस्थित झालं, रास्त झालं.
एकदा महाराष्ट्राला बैलांची नावं सांगा.
काय म्हटलं?
महाराष्ट्राला एकदा बैलांची नावं सांगा.
तो पुष्पा आहे आणि हा गुरु आहे.
मित्रांनो, सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली, पुष्पा आणि गुरुची गाडी. आज पुणे जिल्हा केसरी 2025 असे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन कोंढणपूर आणि गराडेकरांनी केलेले होते. या मैदानामध्ये आपला दशम हिंद केसरी बकासुर सोबत आपला गुरु पळालेला होता. तर आपल्यासोबत स्वतः गुरु बैलाचे मालक आहेत. तर काय सांगाल, बैलाची नवीन खरेदी आणि हे मैदानात दुसरा गुलाल, काय सांगाल?
बैल 2 महिन्यापूर्वी घेतलेला आहे आणि आता दुसरा तिसरा गुलाल त्याचा आज. म्हणजे बिनजोडला बी पळाला होता मुंबईला आणि त्याच्यानंतर ह्याला नागाची कुमटे परत इथं पळाला.
आजच्या पायऱ्याचे नियोजन कसे झाले?
आमचे मित्र आहेत राहुल पाटणे, त्यांनी केलं होतं.
मैदानाबद्दल काय सांगाल? आज खरं तर गाडी गटाला, सेमीला, फायनलला खरं तर जबरदस्त पळाली गाडी.
चांगली पळाली गाडी, गाडी चांगली पळाली, नियोजन चांगलं आहे. फक्त विषय कसा आहे, रेवट्याचं रान लागलं आम्हाला 3 नंबर 2 नंबर पाठी, तर रेवटा जास्ती असल्यामुळे थोडंसं हे झालं.
हा. काय सांगाल बैलाबद्दल अजून? म्हणजे बैलाने अजून कुठं कुठं गुलाल केलेले आहेत? किती झालेले आहेत गुलाल?
तसे बरेच आहेत, 7-8 गुलाल झाले. म्हणजे इकडे आलेला आता ते 2च महिने झाले बैल, पण 6 गुलाल झाले त्याचे तसे.
हा.
मग तसे इकडे पळायला लागल्यापासून, म्हणजे 4 बैलात पळत होता पहिला, त्याच्यानंतर इकडे पळायला लागला आणि त्याच्यात 4-5 गुलाल आहेत त्याचे इकडे आला.
हा. खरेदीबद्दल काय सांगताल? म्हणजे खरेदी करताना सगळ्या स्टार्टिंगला म्हणजे कुठं पाहिलं होतं त्याला?
सासवड फाटीवर.
सासवड पाटीवर.
हो.
तर मित्रांनो, जबरदस्त अशी गाडी पळाली. मैदानाबद्दल काय सांगताल? म्हणजे पारदर्शकपणाने मैदान आपण जे म्हणू तर असं पारदर्शकता या मैदानामध्ये दिसली का?
हाय, आता पारदर्शकता तर काय हे असले लाईव्ह असल्यामुळे काय त्याच्यात विषय येत नाही थोडस.
बरोबर आहे. तर पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज दुसरा नंबर आलेला आहे.
धन्यवाद. हो.
अजून पुढच्या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
चला.